बेणं कसं निवडायचं, बरोबर आहे. बेण्याचं वय किती असायला पाहिजे? बघा, ऊसाला वयच नसतं, ऊस या पिकाला वय नसतं. का नसतं तुम्हाला सांगतो. <clears throat> सुरुवातीला आपण बघतो की आपण बघितलं की दर एका महिन्याला 3 कांडे येतात, बरोबर आहे. आता पहिल्या महिन्यामध्ये तुमचे 3 कांडे आले, दुसऱ्या महिन्यामध्ये 6 कांडे आले, बरोबर आहे. मग पहिल्या 3 कांड्याचं वय किती आहे? 1 महिना. आणि दुसऱ्या 3 कांड्याचं 2 महिने, तिसऱ्या 3 कांड्याचं 3 महिन्याचं, बरोबर. म्हणजे कांडी वाढली की वय वाढतं, तसा कार्यक्रम आहे. पण आपण ऊस लागवड केली तेव्हापासून 7 ते 11 महिन्याच्या आत जे रोप आहे त्या रोपाचं आपल्याला बेणं घ्यायचं आहे. त्यानंतर कोवळा ऊस घ्यायचा नाही. काय होणार, जर कोवळा ऊस असेल तर 20 ते 25 फुटवे फुटणार. मग तुम्ही म्हणसाल हे तर खूप चांगलं आहे, आपल्याला जेवढे फुटवा जास्त तेवढं उत्पादन जास्त. पण या 20 ते 25 फुटव्यापैकी एकही फुटवा जगणार नाही. का? कारण कोवळ्या ऊसाची आलेली फुटवे जास्त फुटतात, पण ती टिकत नाहीत, ती मरून जातात. त्यामुळे कोवळा ऊस आपण बेण्यासाठी निवडायचा नाही. त्यानंतर परिपक्व ऊस, जे की बुडाकडला ऊस आहे, याला सुद्धा घ्यायचं नाही. ते 2 नाही तर 3च फुटवे फोडते. म्हणजे परिपक्व ऊसाचा डोळा हा 3 फुटव्यापेक्षा किंवा 4 फुटव्यापेक्षा जास्तीत जास्त 5 फुटव्यापेक्षा जास्त फुटवा देऊ शकत नाही. मग कोणता घ्यायचा? मधला ऊस घ्यायचा. म्हणजे जर मधला ऊस घेतला तर 7 फुटवे एका डोळ्याला येतात. जो ऊसाचा डोळा असतो त्या एका डोळ्याला 7 फुटवे असतात, बरोबर आहे. आता हे बेणे कटिंग कशी करायची बघा. आता तुम्हाला काय करायचंय, वरचा बी घ्यायचा नाही आणि खालचा बी घ्यायचा नाही, म्हणजे कोवळा ऊस बी घ्यायचा नाही आणि अतिशय यजबार झालेला ऊस बी घ्यायचा नाही. जवान ऊस घ्यायचा, जवान आपल्या भाषेमध्ये, म्हणजे खूप म्हातारे काम करत नसते आणि लहान बाळ बी काम करत नसते. काम कोण करते? जे तरुण आहेत ते तरुण लोकच काम करतात. तसं ऊसात सुद्धा काय आहे, फार म्हातारा ऊस नाही घ्यायचा, फार लहान बी ऊस म्हणजे बाल ऊस बी नाही घ्यायचा, तर तरुण ऊस घ्यायचा. कसा घ्यायचा बघा, हे बघा, हे कसं ओळखायचं, कुठून कट करायचा, हे कसं ओळखायचं. ऊसाला जेव्हा तुम्ही असा हात फिरवता, बोट फिरवता, डोळा, हा जो डोळा आहे हा डोळा जिथं तुम्हाला जाड लागेल, फुगलेला वाटेल तिथपासून खाली, आणि जेव्हा जिथं डोळा हा फार बाहेर येईल तिथपर्यंतचा ऊस घ्यायचा आहे. कसा घ्यायचा बघा, इथला दोन्हीतला अंतर म्हणजे वरचा कवळा सोडून द्यायचा, खालचा बुडाचा निब्बर सोडून द्यायचा, परिपक्व सोडून द्यायचा. हे जर तुम्ही केलं तर बेणे निवडीमध्ये तुमचं जे उत्पादन आहे ते 29% आहे. म्हणजे बेणं जर तुम्ही व्यवस्थित निवडलं तर तुमचं उत्पादन 29% वाढणार आहे. बघा हा डोळा आहे, याच्यामध्ये एक नंबरचा जे आहे हे डोळा बाहेर निघाला बघा, हे हा डोळा बाहेर निघाला, हा डोळा बाहेर निघाला तर हा फुटवे देणार नाही. डोळा कसा आला पाहिजे, हे कांडे बघा, या कांड्यामधला डोळा किती छान आहे बघा, हे 3 नंबरचा आहे, असा डोळा पाहिजे. असा डोळा हा बघा, हा या डोळ्याला जर आपण व्यवस्थित मोडलं आणि जर त्याची एक एक पापडी काढली तर 7 पापड्या येतात त्याच्यावर, म्हणजे 7 पापड्या म्हणजे 7 फुटवे. आणि जर हा डोळा काढला आपण तर हा डोळा गोल झालेला असतो, हा 7 फुटवे काढू शकत नाही. वरचे 3 जे पापडी आहेत त्या 3 पापड्यामध्ये फुटवा निघत नाही. त्यामुळं आपल्याला बेणे निवडताना ही गोष्ट बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे.